करलेला आहे.
सांग कोणली का
आणि या ठिकाणी माजी खेळाडू, माजी कुस्तीपटू, माजी कबड्डीपटू आणि सामाजिक कार्यकर्ते आदरणीय श्री तानाजी लोंडू साबळे यांच्याकडून सुपर रेड म्हणजे एका रेड मध्ये तीन पेक्षा जास्त गुण घेणाऱ्या खेळाडूला खेळाडूने जर तीन पेक्षा जास्त गुण घेतले तर ते सुपर रेड होते.
थोडा जास्त काय ना थोडा बाल फोन लाव रे. थोडा
असे खेळाडू निलेश गुलाब चौरे यांचे चिरंजीव आणि बाल हनुमान संघाच्या कॅप्टन निलेश चौरे यांनी सुपर रेड केलेली होती.
बाला फोन लाव, बाल फोन लाव.
त्याला या ठिकाणी तानाजी लोंडू साबळे यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस देण्यात येत आहे. त्याचं अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन.
हम्म.
पुन्हा एकदा या ठिकाणी विनंती करण्यात येत आहे की या स्पर्धांमध्ये खेळण्यासाठी जे बाहेर गावाहून आलेले संघ आहेत त्यांचे कॅप्टन, त्यांचे कर्णधार यांनी या ठिकाणी नोंदणीची व्यवस्था केलेली आहे. आपापल्या संघाची नोंदणी या ठिकाणी करायची आहे. आणि दुसरा सामना या ठिकाणी जय बजरंग भिलवाड आणि गुळाची गाणी यांच्यामध्ये दुसरा सामना अत्यंत चुरशीचा होत आहे. आपण या सामन्याचं दर्शन घ्यायचं आहे. त्या दर्शकांना, या खेळाडूंना टाळ्या वाजवून त्यांना प्रोत्साहन द्यायचं आहे. साठी सर्व कबड्डी प्रेमी
देख ना कांग वारले जण.
खेळाडू, प्रेक्षक, बाहेर गावाहून आलेले सर्व मान्यवर, गावातील सर्व श्रेष्ठ आणि ज्येष्ठ नागरिक, कारभारी, गावकरी आणि
संभा बाल सांग देतो तंग.
बुलाय
बालगोपाल, आपल्या सगळ्यांचं पायऱ्यागड क्रीडा क्लब तर्फे
मोठी वस्तू नाही गेला रे, बुलाय गेला
ए गल्ला मेहनत रे
स्वागत, welcome, सुस्वागतम.
सूर्य.
सांगितलं रे गल्ला.
तुमचं या ठिकाणी स्वागतच आहे.
दुसरी पण.
हॅलो,
शंभर एक बुलाय का देख गुटू गुटू शंभर बुलाय का सांगायला अजून स्टँड सांगायला तुम्ही बाळाला फोन लावायचं
या ठिकाणी जो दुसरा सामना होत आहे त्या सामन्यामध्ये सुद्धा अतिशय नामांकित खेळाडू आपल्याला पाहायला मिळणार आहेत.
पण कोपऱ्याला थोडं देख.
ते मिक्सिंग खेळाडू या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत.
कोण?
त्यांचा खेळ आपल्याला बघायचा आहे. अतिशय चुरशीचा आणि मनोरंजक सामना होत आहे. मित्रांनो, या ठिकाणी बाहेर गावाहून आलेल्या सामना.